नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे आता लवकरच अक्षय तृतीया येणार आहे आणि अक्षय तृतीयाला विशेष म्हणजे तांदळाची खीर आणि पुऱ्या बनवल्या जातात. तर ही रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर मंडळी, चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला इथे तांदूळ घ्यायचे आहे. मी 4 ते 5 लोकांसाठी बनवणार आहे, त्यामुळे मी एक लहान वाटी तांदूळ घेतलेले आहे. सोबतच ड्रायफ्रूट घ्यायचे आहे, त्यामध्ये चारोळी घेतलेली आहे, बदाम घेतलेले आहे, किसमिस आणि खोबरं, ड्राय खोबरं घ्यायचं आहे आणि 3 विलायची घ्यायची आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही विलायची ॲड करू शकता. तर मंडळी, आपल्याला काय करायचं आहे, इथे एक वाटी घ्यायची आहे आणि वाटीत हे तांदूळ पूर्ण टाकून द्यायचे आहे. तांदूळ टाकल्यानंतर आपल्याला 5 ते 10 मिनिटाला भिजत ठेवायचं आहे. पाणी टाका आणि भिजत ठेवा. या ठिकाणी मी अर्धा लिटर दुधाचं पाकीटसुद्धा घेतलेलं आहे. तर आता मी काय करणार आहे, पटकन गॅसवर कढई ठेवणार आणि कढईमध्ये 1 चम्मच तूप घालणार आणि तुपामध्ये जे आपले ड्रायफ्रूट्स आहे ते आपण छान असे फ्राय करून घेऊया. कारण की मंडळी, फ्राय केलेले ड्रायफ्रूट खूप छान लागतात खिरीमध्ये. तर तुम्ही खोबरं ॲड करायला बिलकुल विसरू नका, खोबरंसुद्धा खूप छान अशी टेस्ट देते आपल्या खिरीला. तर चला तर मंडळी, आता आपण पटकन असं फ्राय करून घेऊया. तोपर्यंत तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, आपले ड्रायफ्रूट्स असे हलकेसे फ्राय झालेले आहे. जास्त आपल्याला जाळायचं नाही किंवा फ्राय करायचं नाही, कारण की त्याला कडवटपणा येतो. तर आपल्याला याच तुपामध्ये दूधसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणणार की कलर थोडा चेंज झाला, पण तसं नाही मंडळी. जे ड्रायफ्रूट्स होते ना, त्याचं जे थोडंसं बारीक बारीक राहतं ते आहे यामध्ये, पण बिलकुल खराब होणार नाही मंडळी. तुम्ही अशा प्रकारे नक्की खीर ट्राय करा आणि जे हे तूप आहे याची पण खूप छान अशी टेस्ट येणार. तर मंडळी, आपल्याला असं थोडंसं हलकंसं 5 ते 6 मिनिट असं फिरवत राहायचं आहे जोपर्यंत उकळी येत नाही. उकळी थोडंसं हलकंसं गरम झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी तांदूळसुद्धा टाकून द्यायचे आहे. मी तांदळाला बिलकुल फ्राय किंवा भाजून घेतलेलं नाही आहे. या ठिकाणी आपल्याला विलायचीसुद्धा टाकून घ्यायची आहे आणि साखर आपण नंतर टाकूया, कारण की साखरनी काय होतं ना, तांदूळ लवकर शिजत नाही, त्यामुळे आपल्याला थोडंसं मागून टाकायचं आहे. तर बघा, इथे मी चारोळीसुद्धा ॲड करून घेतलेली आहे. चारोळी ॲड केल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला आता पाहायचं आहे की आपली खीर ला उकळी फुटली आहे. तर उकळी आल्यानंतर मंडळी आपल्याला काय करायचं आहे, जे साखर आपल्याला ॲड करायची आहे ते साखर आपण याच ठिकाणी ॲड करणार आहे. तर मंडळी, आम्ही थोडंसं गोड खातो, त्यामुळे काय आहे की तांदूळ जेवढे मी टाकले आहे एक वाटी, तेवढीच मी साखरेचं प्रमाणसुद्धा ठेवलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी कमी जास्त करू शकता, पण आम्हाला गोड आवडतं त्यामुळे आम्ही थोडंसं जास्तच टाकतो. तर मी एक वाटी तांदळाच्या हिशोबाने एक वाटी साखर टाकलेली आहे. तर बघा मंडळी, आपली जी खीर आहे ते खूप छान अशी झालेली आहे. झालेली नाही म्हणजे साखर थोडीशी शिजल्यानंतर आपली खीर पूर्णपणे होऊन जाणार. आणि ड्रायफ्रूटसुद्धा टाकलेले आहे जे आपण फ्राय करून घेतलेले होते. तर मंडळी, आपल्याला याला अजून 1 ते 2 उकळी येऊ द्यायची आहे. ते 5 ते 6 मिनिटात आपली खीर बनून पूर्णपणे तयार होऊन जाणार. तर तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला झाकण ठेवून खिरीला छान शिजवून घ्यायचं आहे आणि खीर शिजल्यानंतर छान अशी खायची आहे. तर बघा मंडळी, आपली खीर जी आहे मस्त अशी घट्टसर झालेली आहे आणि घट्ट झाल्यानंतर आपल्याला आता गॅस बंद करून 5 ते 6 मिनिट असंच झाकण ठेवून मस्त असं होऊ द्यायचं आहे. कारण की मंडळी गरम राहते, त्यामुळे तांदूळ अजून थोडेसे घट्ट होतात. तर आपल्याला काय करायचं आहे, असंच बंद करून आपल्याला 5 ते 6 मिनिट राहू द्यायचं आहे. मी सोबतच इथे कणिक मळून घेतलेली आहे, कारण की मला बनवायचे आहे पुऱ्या. तर आता तुम्ही म्हणार कणिक मळवताना दाखवली नाही, पुऱ्या बनवणार आहे. तर मंडळी, कोणाला पण कणिक मळता येते, त्यामुळे मी काही इथे दाखवलं नाही आहे, कारण की व्हिडिओ खूप लाँग होतो आणि तुम्ही पाहत ना मग, त्यामुळे मी इथे पटकन कणिक मळून घेतली आणि आता पुरी बनवणार आहे. पुरी बनवली की पटकनच आपलं जेवण रेडी आहे. तर बघा मंडळी, अशा प्रकारे मी आता तुम्ही म्हणणार इतक्या मोठ्या मोठ्या पुऱ्या का बरं, पण आमच्याकडे आम्ही अशाच पुऱ्या बनवतो. तर बघा, आता माझी पुरी बनणं झालेली आहे. कढईत तेल टाकलेलं आहे, तेल गरमसुद्धा झालेलं आहे आणि पटकनच इथे आता आपल्याला पुरीसुद्धा तळून घ्यायची आहे आणि पुरी तळल्यानंतर आपल्याला आपलं ताट रेडी करायचं आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे ट्राय करा आणि चुटकीला खूप इंटरेस्ट आहे व्हिडिओ बनवण्यात आणि तुमच्यासोबत शेअर करण्यात. तर नक्की सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि एक छोटंसं लाईकसुद्धा करून द्या. तर चला मंडळी, आपली पुरीसुद्धा रेडी होत आहे, तोपर्यंत आपण छान अशी ताटाची तयारी करूया. तर तुम्ही बघू शकता, आता मी ते ताट घेणार आणि ताटात तुम्हाला काय काय बनवलं ते दाखवणार, कारण की मी सोबतच आंब्याचा रससुद्धा बनवला आहे आणि आलूची भाजीसुद्धा बनवली, कारण की आलूची भाजी मला खूप आवडते आणि आंब्याचा सीझन चालू आहे म्हणून आंब्याचा रससुद्धा बनवलेला आहे. तर बघा मंडळी, आपली पुरी मस्त झालेली आहे आणि खीर बघू शकता मी एका कढईमध्ये काढून घेतलेली आहे, किती छान अशी दिसत आहे आणि कलरसुद्धा खूप छान. तर मंडळी, इथे मी एक ताट घेतलं आणि ताटात छान अशी खीर ठेवली, सोबतच रस ठेवला आणि सोबतच आलूची भाजीसुद्धा ठेवणार. तर मंडळी, तुम्ही म्हणणार की खीर का बरं थोडी पतली केली, पण आमच्याकडे अशीच खीर बनवतात, कारण की खूप जास्त घट्ट बनवली तर पुरीसोबत खाता येत नाही व्यवस्थित, त्यामुळे आम्ही थोडीशी पतलीच बनवतो. तर बघा, सोबतच आपल्या पुऱ्यासुद्धा ठेवलेल्या आहे. आपलं ताट बिलकुल रेडी आहे. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.